नमस्कार मंडळी, मी जया. आपलं गाव या यूट्यूब चॅनलवर आपण बनवणार आहे थंडीत असे मस्त चवीला लागणारे मिरची भजे. तर त्यासाठी घेतली आहे मी जाड मिरची. हे बघा, ढोबरी मिरची घेतली आहे आणि ही चवीला फार छान असते. ही घेतली आहे मी एक पाव किलो मिरची घेतली आहे हिरवी. त्यासाठी लागणारे डाळीचे पीठ म्हणजेच बेसन हे घेतले आहे मी दोन वाटी बेसन घेतले आहे आणि थोडे आपल्याला त्यात टाकायचे ओवा, थोडी कोथिंबीर आणि चवीनुसार मीठ. तर हे बघा, याप्रमाणे आपली सर्व मिरची कट लावून झाली आहे. याला आपण एका प्लेटमध्ये काढून ठेवूया. आता आपण कोथिंबीर पण बारीक कापून घेऊया. बघा, छान अशी बारीक कापून झाली आहे. याप्रमाणे सर्व कोथिंबीर कापून झाली आहे. चला पुढील कृतीकडे वळूया. हे बघा, यात टाकायची आपल्याला कोथिंबीर व आपण घेतला आहे एक छोटा चम्मच ओवा. हे बघा, छान याला हातावर असं चोळून घ्यायचा. यात टाकायचे चवीनुसार मीठ. थंडीच्या दिवसात गरमागरम भजी खायला फार छान मजा येते. एक छोटा चम्मच मीठ. याला आपण छान भिजवून घेऊया. थोडे थोडे करत पाणी टाकत जायचे. चहासोबत खा, नाश्त्याला घ्या. आणि ही भजी फिक्की असते. हे बघा, छान असं फेटायचं आहे आपल्याला पीठ. हे घट्ट झालं आहे, परत यात थोडं पाणी टाकूया.
हे बघा, परत थोडं पीठ पाणी पसणार याच्यात. याप्रमाणे सर्व पीठ फेटून घेऊया. हे बघा, आपलं पीठ छान झालंय. याला आपण छान असं लगातार पाच मिनटं असं फेटूया, म्हणजे आणि जो आपण मिरची भजा बनवणार आहे ते छान फुलतो. जितकं फेटू आपण तितकं छान आहे. यात टाकायचं आपल्याला, हे बघा छान असं फेटून झालंय. यात टाकायचं आपल्याला एक छोटा चिमूटभर फक्त खायचा सोडा. हे बघा, एका चिमटीत बसेल एवढाच सोडा घेतलाय. परत याला एकदा फेटून घेऊया. पुढील कृतीकडे वळूया. आपलं बेसन पीठ छान फेटून झालंय. माझे नवनवीन व्हिडिओ बघण्याकरिता माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबायला मात्र विसरू नका. तर चला पुढील कृतीकडे वळूया. हे बघा, आपलं बेसन पीठ भिजून तयार झालंय. तर चला पुढील कृतीकडे वळूया. तर चला आपण गॅस पेटून घेऊया. तेल गरम करायला ठेवूया. तेल छान गरम होऊ देऊया. हे बघा, आपले तेल छान तापले. तर चला आपण इकडे बेसन पिठात भजी टाकूया. हे बघा, या प्रकारे मिरचीला असं छान बुडवून घ्यायचं आहे आपल्याला, तेलात सोडायचं आहे. हे बघा, हे बघा असं पकडलं की याला अलगद असं सोडायचं आहे मिरचीला. याप्रमाणे सर्व मिरची आपण सोडून घेऊया. हे बघा, यावर आपण तेल असे सोडायचे आहे. याला अलगद असे पलटायचे आहे आपल्याला. बघा किती छान फुगले आहेत आपले मिरची भजे. आपण सर्व भजी पलटून घेतली आहे. ही भजी म्हाताऱ्या लोकांना पण छान चावेल, तेव्हा घरात जर थोर मंडळी असेल तर त्यांना पण खाऊ घाला.
याला मंद आचेवर छान होऊ देऊया आपण थोडं आता, म्हणजे आतून छान मिरची शिजली पाहिजे. हे बघा, आपली मिरची भजी छान होत आली आहे. मस्त असा कलर आला आहे आपल्या मिरची भजीला. बघा किती छान टम्म अशी फुगली आहे. तर चला, मी घेतला एक ताट, त्यावर ठेवला आहे टिश्यू पेपर, त्यात आपल्याला ही काढून घ्यायची आहे. हे बघा, याप्रमाणे आपण सर्व मिरची भजी तळून घेऊया. याप्रमाणे सर्व मिरची भजी आपण तळून घेऊया. हे बघा, असे असतानाच त्यात थोडे तेल यावर सोडायचे, पलटून द्यायचे. तर होऊ देऊया. हे बघा, आपले सर्व मिरची भजी तयार झाली आहेत तळून. मस्त अशी खमंग अशी खुसखुशीत अशी मिरची भजी तयार झाली आहे. तर हे बघा, यात आपण एक मिरची भजी कापून बघूया. हे बघा, आतपर्यंत छान शिजलाय, मस्त असा फ्लफी झालाय. चला आपण याला सर्व करून घेऊया. तर चला, हे बघा आपले मिरची भजी सर्व तयार झाले आहेत. माझा हा व्हिडिओ आपल्याला आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबायला मात्र विसरू नका. धन्यवाद. Bye bye.